ओम नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण्य हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः.
वेणुर्मधुरं रेणुर्मधुरं
वेणुर्मधुरो धेनुर्मधुरो
पाणिर्मधुरो पादो मधुरो
पाणी मधुरो पादो मधुरो
नृत्यं मधुरं सख्यं मधुरं
नृत्यं मधुरं मधुरं
सख्यं मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं.
त्या कृष्णाचं चालणं कसं आहे? त्या कृष्णाचं चालणं मधुर आहे. आमचं चालणं कसं असतं बघा, आमचं चालणं मधुर नाही. आम्ही रस्त्याने जात असताना एखादा कुत्रा दिसल्यानंतर त्या कुत्र्याला लात मारत असतो. आमचं चालणं मधुर आहे का? आमचं चालण्यामध्ये माधुर्य नाही. आमचं चालणं सुधारलं पाहिजे. रस्ते बदलले, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, परंतु संध्याकाळचे पाच वाजले की बऱ्याच लोकांना अजून सुद्धा नीट चालता येत नाही. बाकीचं समजून घ्या तुम्ही. आमचं चालणं सुधारलं पाहिजे, आमचं हसणं सुधारलं पाहिजे. एखादा रस्त्याने जात असताना ठेच लागून पडला की आम्ही त्या ठिकाणी विचकट हसत असतो आणि आमच्या हसण्यामुळे समोरच्याच्या भावना दुखवल्या जातात, याचं भान आम्हाला राहत नाही. आमचं हसणं सुधारलं पाहिजे. कृष्णाचं हसणं कसं आहे? कृष्णाचं हसणं मधुर आहे, त्याचं पाहणं मधुर आहे, त्याचं चालणं मधुर आहे. ज्यावेळेस तो कृष्ण कन्हैया त्या यमुनेच्या तीरावरनं चालायचा ना, त्या यमुनेमध्ये असलेले ते मासे वर यायचे, त्याचं सौंदर्य बघण्यासाठी ते वर यायचे आणि कित्येक तासन तास त्याचं सौंदर्य निहाळत बसायचे.
गीतं मधुरं पीतं मधुरं
गीतम मधुरम पीतम मधुरम
भक्तं मधुरं सुप्तं मधुरं
भक्तं मधुरम सुप्तं मधुरम
रूपं मधुरं तिलकं मधुरं रूपं मधुरं
तिलकं मधुरम
मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं.
त्याचं रूप सुद्धा मधुर आहे. आमचं रूप कसं असतं? त्याचं रूप बघण्यासाठी त्या गोपिका वेड्या व्हायच्या आणि मनामध्ये विचार करायच्या की आज यशोदा मातेने त्या कन्हैयाला कशा सजवलं असेल, ती श्रीकृष्ण मूर्ती कशा पद्धतीने तिला तो मयूर पंख घातला असेल, ते पायातले, ते हातातले, ते कानातले आणि ते गळ्यातले ते अलंकार कशा पद्धतीने घातले असतील, हे तिच्या हे त्याच्या रूपाचं ते वर्णन त्या ठिकाणी आठवण्याचा प्रयत्न करतो.
कर्णं मधुरं तरणं मधुरं
कर्णं मधुरं
तरणं मधुरं
कर्णं मधुरं तरणं मधुरं
हरणं मधुरं रमणं मधुरं हरणं मधुरं
रमणं मधुरं
हरणं मधुरं रमणं मधुरं
हरणं मधुरं रमणं मधुरं
वमितं मधुरं शमितं मधुरं वमितं मधुरं शमितं
मधुरं
मधुराधिपतेरखिलं मधुरं मधुराधिपतेरखिलं मधुरं.
वचन कसं आहे? पाच हजार वर्षांपूर्वी त्यांनी वचन दिलं होतं. पाच हजार वर्षांपूर्वी श्रीमद भगवद्गीतेचं ते वचन दिलेलं आहे ना, ते वचन आज सुद्धा प्रत्येक जीवाला, त्या प्रत्येक जीवाच्या कल्याणासाठी ते पोषक ठरत आहे. जगाच्या पाठीवर, जगाच्या इतिहासात अनेक ग्रंथ झालेत बघा तुम्ही, अनेक ग्रंथ झालेत, परंतु जगाच्या पाठीवर एकच ग्रंथ असा आहे की ज्याची ज्याची जागा, ज्याचं स्थान न्यायालयामध्ये आहे. आणि न्यायालयामध्ये तो ग्रंथ ठेवून त्या समोर असलेल्या व्यक्तीला ती शपथ दिली जाते की या ग्रंथावर हात ठेवून मी शपथ घेतो की मी जे काही बोलेल ते सत्यच बोलेल, असत्य एकही शब्द बोलणार नाही. हे वचन त्यांनी दिलेलं आहे आणि म्हणून त्या वचनांची किंमत आहे.
गुंजा मधुरा माला मधुरा,
गुंजा मधुरा माला मधुरा, त्याच्या गळ्यातल्या त्या माळा कशा आहेत,
यमुना मधुरा वीची मधुरा.
त्याच्या गळ्यातल्या त्या माळा कशा आहेत, मधुर आहेत, त्या टवटवीत आहेत, प्रसन्न आहेत. आणि आमच्या गळ्यातली माळा बघा, एखाद्या प्रेताला घातल्यासारखी ती दिसत असते.
गुंजा मधुरा माला मधुरा,
गुंजा मधुरा माला मधुरा,
यमुना मधुरा वीची मधुरा,
यमुना मधुरा वीची मधुरा,
सलिलं मधुरं कमलं मधुरं, सलिलं मधुरं कमलं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं, मधुराधिपतेरखिलं मधुरं.
मधुरम कमल मधुरा. एके दिवशी
राधिकेत राज गुण गा तुझ्या घरी, सात गोकुळात सखे.
नारदजी दृश्य बघतायत, त्या गोकुळातलं ते दृश्य बघतायत आणि ते दृश्य बघता बघता त्या दृश्याचा आनंदही घेतायत. आवेराचा.